nagpur मधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ajit pawar गटाच्या कार्यालयात झालेल्या दिवाळी मिलन समारंभात सादर झालेली लावणी आता मोठ्या वादाचं कारण ठरली आहे. काही मिनिटांच्या या ठुमक्यांनी संपूर्ण पक्षात गोंधळ माजवलाय आणि आता या कार्यक्रमामागचं राजकारण एक एक करून समोर येत आहे. आणि हा कार्यक्रम कुणी आयोजित केला होता, राष्ट्रवादीला याचा कसा फटका बसतोय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. सव्वीस ऑक्टोबर रोजी nagpurच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात दिवाळी मिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं आयोजन nagpur शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महिला विभाग समन्वयक sunita yerne यांच्या देखरेखीखाली करण्यात आलं होतं. कार्यक्रमात सांस्कृतिक सादरीकरण म्हणून पारंपरिक मराठी लावणी ठेवण्यात आली आणि ती सादर केली होती shilpa shahir यांनी. पारंपरिक पोशाखात ढोलकीच्या तालावर त्यांनी लावणी सादर केली, पण काही कार्यकर्त्यांनी त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकला आणि काही तासातच तो व्हायरल सुद्धा झाला. तर या व्हिडिओनं राजकीय वातावरणच बदललंय. विरोधक म्हणाले, हे राजकीय कार्यालय आहे की नाचगाण्यांचा मंच? शेतकरी अडचणीत आहे, अर्थव्यवस्था डळमळीत होतीये आणि राष्ट्रवादीच्या कार्यालयात ठुमके चाललेत. विरोधकांनी तीव्र टीका केली आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना कारवाई करावी लागली. ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkre यांनी nagpur शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांच्याकडून याबद्दल लेखी स्पष्टीकरण मागितलंय आणि सांगितलं की पक्षाच्या नावावर अशा कार्यक्रमांना मान्यता नाहीये. आता प्रश्न असा उपस्थित होतोय की ही लावणी सादर करण्याची कल्पना नेमकी कुणाच्या डोक्यात आली? महिला विभाग प्रमुख sunita yerne यांनी सांगितलं की हा दिवाळी मिलन कार्यक्रम होता. महिला कार्यकर्त्यांनी सांस्कृतिक सादरीकरण म्हणून लावणी केली. यात कुठलाही वाईट हेतू नव्हता, पण ठिकाण चुकीचं निवडलं गेलं. लावणी सादर करणाऱ्या shilpa shahir यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं की आम्हाला फक्त सांस्कृतिक कार्यक्रमासाठी बोलावलं गेलं होतं. एवढा वाद होईल हे आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं. कुणाचं नाव खराब करण्याचा हेतू नव्हता. मात्र आता या प्रकरणात सुपारी हा शब्द चर्चेत आलाय. पक्षातील काही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की हा कार्यक्रम ठरवून आयोजित केला गेला आणि काही जणांनी सुपारी घेऊनच हा व्हिडिओ व्हायरल केला, जेणेकरून ajit pawar गटाची प्रतिमा मलिन व्हावी. पक्षाच्या सूत्रांनुसार काही कार्यकर्त्यांची नावं तपासात समोर आली आहे आणि लवकरच अधिकृत घोषणा होणार आहे. दरम्यान sunil tatkre यांनी सांगितलं की लावणीत काही चुकीचं नाहीये, पण ती सादर करण्याचं ठिकाण चुकीचं ठरलंय. कार्यालय ही अशा कार्यक्रमाची जागा नाहीये. ajit pawar गट मात्र या प्रकरणात सावध पवित्रा घेतोय. sunil tatkre यांनी स्पष्ट केले की या घटनेवर गांभीर्याने विचार सुरू आहे. जबाबदारी निश्चित केली जाईल आणि भविष्यात असं होऊ नये याची काळजी घेतली जाईल. पण विरोधकांनी मात्र संधी साधलीच. बच्चू कडू यांनी टोला लगावला की ajit pawar लोकांना नाचवतात, आता त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते सुद्धा नाचले. सोशल मीडियावर मीम्स, रील्स आणि ट्रोलिंग्सचा पाऊस पडतोय. पक्षाच्या प्रतिमेवर डाग बसलाय आणि nagpur युनिटमध्ये गोंधळ माजलाय. तर या तपासात सध्या तीन प्रमुख नावं केंद्रस्थानी आहे, अनिल अहिरकर, sunita yerne आणि shilpa shahir. त्यांच्यावर थेट आरोप नाहीये, पण तपासाचा फोकस त्यांच्यावरच आहे. चौकशी सुरू आहे आणि अहवाल तयार केला जातोय. जबाबदारी ठरल्यास शिस्तभंगाची कारवाई अटळ असल्याचं सुद्धा बोलल्या जात आहे.
एक साधी दिवाळी मिलनाची लावणी आता महाराष्ट्रात राजकीय ठुमका बनली आहे. लोक म्हणतात लावणीचा लय चुकला नाही पण ठिकाण चुकलं. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.